Welcome back to our channel मित्रांनो. आणि आज आपण आलो आहोत देवकुंडला, जे की raigad डिस्ट्रिक्टमध्ये आहे. आणि आता आपली ट्रेकची स्टार्ट झालेला आहे, इथून ट्रेकचा स्टार्ट आहे. आता आपण पटकन ट्रेकच्या ग्रुपला जॉईन करू, चला. अशा प्रकारे हा एक छोटासा डोंगर आणि इथून मधून एक छोटासा वाहणारा धबधबा बघू शकता तुम्ही. इथे आपल्या ट्रेकिंगचा ग्रुप आहे. हम्म उस फोटो में से उस दिन तो शायद बारिश नहीं थी, पर व्यू अच्छा था उस दिन.
अख्ख्या सेटअप सोबत घेतलं तर पन्नास.
चल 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 चल.
घंटे बाद फोन किया, डेढ़ घंटा तो हमने ऊपर ही निकला, उसके बाद दो घंटे का ट्रैक.
बारिश नहीं हो रही है.
भाई यूट्यूब चैनल भी हाई करो,
उसका दस मतलब अपना कितना, उनका अपना एक, उनका तीन, ऐसे कुछ है।
इधर देख, पीछे फिर, हाँ इधर देख थोड़ा मेरा तरफ.
अगर ज्यादा भर जाता ना पानी.
तर देवकुंडचा जे काही वॉटरफॉल आहे तिथून जे पाणी खाली पडतं ते असं म्हणलं जातं की ते पाणी जे आहे कुंडलिका नावाची जी नदी आहे त्या नदीचं पाणी पडतं, ठीक आहे. आणि राहिली गोष्ट इथलच्या ट्रेकची, तर ट्रेक खूप सोपा आहे. बस थोडंफार मधी नदी वगैरेचं जे काही बारकं पाणी वगैरे येत राहतं, तलाव वगैरे समथिंग काही आहेत, ते दोन तीन तलाव आहेत पाहायला येत आपल्याला. तलाव सोडता ट्रेक हा सोपा आहे. इकडून छोटासा ब्रिज जायला, तसे दोन ते तीन लाकडी ब्रिज येतं आणि एक I think लोखंडी ब्रिज एक आहे. साधारणतः पाच ते साडेपाच किलोमीटरचा पूर्णपणे ट्रेक आहे. आणि राहिली गोष्ट, थोडं अवघड नाही आहे, जस्ट नॉर्मल आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. मीन्स की भाई अगर आप यहाँ पे आते हो तो फिर आपको पाँच से साढ़े पाँच किलोमीटर का ट्रैक पूरा करना पड़ता है और रिटर्न का भी वही सेम सीन रहता है. हा पूर्ण नेटचा ब्रिज आहे, म्हणजे खालून नेट आहे आणि मधोमध नेटच्या आपला लोखंडी आहे, म्हणजे लोखंडी I iron bridge आहे जाण्यासाठी. जास्त करून तो सात ते आठ पीपल मॅक्स टू मॅक्स एका टाईमला जाऊ शकते, त्याच्यावर जाऊन देत नाहीत ते. तुम्हाला जाऊन दाखवतो कसं काय. अशा प्रकारे हा ब्रिज आहे, आयर्न ब्रिज, जे की साईडने जाळीने कवर आहे आणि मधून लोखंडी बारकी सीडी केलेली जायला.
तो फिर वापस चेंज हो जाएगा, तो हो गया तो कंटिन्यू करना पड़ेगा. चार पाँच जन पीछे उस तरफ वो
हा.
आत्ता जस्ट पाऊस मगाशी ट्रेक करताना होता आणि साधारणतः अर्धा तास होऊन गेलाय. पाऊस आता अजिबात नाही आहे, पूर्णपणे घामाघूम झालो आहे, इतकं गरम होतं आता. केळपासून आपण ज्या गोष्टीची वाट पाहतो, जी की वॉटरफॉल, तिथे एक छोटीशी झलक आपल्याला बघायला भेटली. पाहू शकता, इथून दिसत नाही क्लिअरली, पण पाहू शकता. ट्रेक तर नॉर्मल आहे, ठीक आहे, पण जर नॉनस्टॉप चाललं तर दोन तासामध्ये पोहोचतंय. ब्रेक घेत पोहोचलं, फोटोशूट करत पोहोचलं तर उशीर होईल. ऐसी टाइप का पूरा ट्रैक रहेगा आपको. जाते समय आपको भी दो तीन छोटे से वाटरफॉल्स टाइप के लिए आपको ड्रिफ्ट वाटरफॉल्स, अलग अलग टाइप के वाटरफॉल्स है, छोटे से वाटरफॉल जो रहते हैं वो आपको देखने को मिलेंगे. इस टाइप का थोड़ा सा हार्ड ट्रैक आपको देखने को मिलेगा. वेळपासून तुम्ही ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण आलाय, म्हणजेच devkund waterfall. अभी हम वाटरफॉल से नीचे जा रहे हैं. डिसेंट चालू है ट्रेक का भी. जस्ट आत्ताच आम्ही जी देवकुंडी वॉटरफॉल आहे तिथून खाली आम्ही आलो आहे निघून. आता जेवण करून डायरेक्टली रिटर्न. जेवणमध्ये व्हेज पण नॉनव्हेज पण आहे, बघू आता आपण तर व्हेजच खाणार आहे. केसांची हालत अशी झालेली बोकडागत.
एकदम इथं लागला मला तो पाय.
कुणाचा पाय?
तुझ्या ना.
मी डुबकी मारलो, मी पाय करूच शकत नाही दादा.
अरे तो असा पोहायला गेला ना, तर तू मागे पाय मारले दोन आहेत, त्याच्यामधला एक पाय मला इथं लागला डायरेक्ट.
हम्म ते ना वाटरफॉल से नीचे आते हैं तब का जो ये नज़ारा बिना फॉग का ये ऐसे नहीं दिखने के लिए मिलता है.
जरा.
देख लीजिए आप.
तर अशा प्रकारे आपला जो काय ट्रेक होता devkund waterfallचा तो पूर्णपणे एकदम सक्सेसफुली पूर्ण झाला. आणि जेवण तर तुम्हाला माहितीच आहे कसं ट्रीटमेंट भेटले आपल्याला जेवणाची वगैरे. तर इथून पुढे तुम्हाला कधी देखील कोणत्या पण ट्रेकला जायचं असेल भाई, ट्रेक नक्की निवडा. जेवणाची वगैरे सगळं काही सोय असते तुमची. आणि राहिली गोष्ट म्हणजे आता ही आपलं ट्रेकची, तर उतरताना तर खूप त्रास झाला. त्रास म्हणजे भाई तिथं आत उतरताना पण व्यवस्थित उतरावं लागतं. आत जर उतरताना व्यवस्थित नाही उतरलं तर मग पायाला वगैरे लागतं. जी काय ते कुंड आहे, ते कुंडचा जो सराउंडिंगचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वाटेल की बरोबर मधोमध खड्डा असेल किंवा मध्ये खोल असेल, तसं नाही आहे ते. साईड साईडने कडेकडेने काय काय एरिया म्हणजे साईड साईडने काय काय एरियामधून खड्डा नाही आहे, पण ॲक्युरेट थोडासा एक एक क्रॉस साईडला खड्डा आहे. मीन्स की तुम्ही जरी आत जरी उतरला तरी व्यवस्थित जरा एक अंदाज घेऊन खाली उतरा. नेक्स्ट टाइम जेव्हा पण तुम्ही येताल त्यावेळेस. अ, कळसुबाईच्या नंतर हा आपला सेकंड ट्रेक होता स्टेलरसोबत. आणि इथून पुढे आपण असेच नवीन नवीन ट्रेक त्यांच्यासोबत करत जाऊ. होप्स ते पुढच्या वेळेस ह्याच्यापेक्षा अजून भारी ट्रेक ऑर्गनाईज करतील. तुम्हाला देखील जर ट्रेकमध्ये सहभाग होत असेल कोणत्या पण इथून पुढच्या, तर आपल्या इंस्टाग्राम चॅनलवरती नक्की ते अपडेट केलं जाईल. मी करणार तर आहे तिथून पुढे प्रत्येक ट्रेकचं. तुम्हाला जर पुण्यामधून किंवा मुंबईमधून जरी तुम्ही येणार असाल तर त्याची इन्क्वायरी वगैरे आरामात तुम्ही अ, माझ्या इंस्टाग्राम हँडलवरती देऊ शकता की आम्ही एवढे एवढे जण आहेत, आम्हाला ट्रेकसाठी यायचं आहे. ठीक आहे, चला तर मग कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या नवीन मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय शिवराय.